आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरात जायकवाडी परिसरात असणाऱ्या कौस्तुभ मंगल कार्यालयात समस्त वीरशैव कैकया समाज यांच्या वतीने आयोजित श्री संत कैकया महाराज जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य व्याख्यानाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून परमपूज्य गुरुमाता नंदाताई यांची प्रमुख उपस्थिती होती, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अरविंद जोगदंड नांदेड हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष रामा खर खरटमल यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमास अंबादास फुलपगार, धोंडीबा लाडके गुरुजी, तर संयोजनात प्रभाकर खंडेराव खरात, डॉक्टर सखाराम काळे, विश्वनाथ महामुने, बाबू फुलपगार, चंद्रकांत फुलवरे, सुदर्शन फुलपगार, भगवान नरहिरे, किरण फुलपगार, संजय पाटेकर, दशरथ लामदडे, राजेश कावळे, अनंत नरहिरे, विश्वनाथ इंगोले, प्रभाकर फुलवरे, व्यंकट नरहिरे यांच्यासह जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, राणी सावरगाव, पालम, पूर्णा या तालुक्यांमधील समस्त वीरशैव कैकया समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष करून या कार्यक्रमास महिलांची लक्षणीय उपस्थिती होती.
या उपक्रमानंतर आता जे परभणी शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून कसल्या प्रकारचा कार्यक्रम वगैरे असा मोठ्या प्रमाणात होत नव्हता, पण आता इथून आम्ही हा कार्यक्रम जो आहे हा पुढेही कंटिन्यू पूर्ण नंतर करत राहणार आहोत आम्ही. आताचा आता हा जो कार्यक्रम झालेला आहे, आता याच्यानंतरचा प्रोग्राम जो होणार आहे युनिट अंतर्गत की आता जे नवीन आता दहावी बारावीचा रिझल्ट लागला की गुणवंताचे सत्कार वगैरे केले जाणार आहेत. भविष्यामध्ये वधूवर परिचय मेळावा सुद्धा याच्या अंतर्गत घेण्याचा विचार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे चालू घेणार आहेत.
ॲक्च्युली समाजाला जे प्रबोधन पाहिजे होता आणि समाजाचा प्रगतीच्या पथासाठी काय आवश्यक होता, समाजाचं प्रगतीचं पथ रथावर कसं जावावे म्हणते विषय मेन मुद्दा ठेवून त्यांनी प्रबोधननी समाजाला एक उत्तम म्हणजे अतिउत्तम विचारधारा दिले गेले.
परिवाराचा कणा हा महिला असतात.
हो.
आज महिलांची संख्या फार महत्त्वाची आहे, तर समाजाचं प्रबोधन करण्याची जबाबदारी महिलांची फार मोठी आहे. आपण काय सांगू शकता?
हो, महिला हे संपूर्ण एक घर एवढंच नाही, जे जग पण जिंकू शकते. पाळणा हलवतेला हात जग पण हलवू शकते ना. तसं म्हणून महिला आणि पुरुष जे आहेत एक नाण्याचं दोन मुख राहिल्यासारखं, म्हणजे एक जीवन संपूर्ण परिपूर्ण होण्यासाठी दोघांची जबाबदारी तेवढंच आहे. सर्व क्षेत्रामध्ये सुद्धा आज महिला कसं झालेली आहे, सामाजिक आशय संघटनाला पण ती हातभार लावावे म्हणून माझा विचार आहे.
धन्यवाद. परभणी शहरात असलेल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात अतिथी हॉटेलसमोर अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी मनपाच्या वतीने नियोजित केलेल्या जागेवर आज धनगर बांधवांच्या वतीने नामफलकाचे अनावरण करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परभणी जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हे स्मारक होण्यासाठी एकमताने ठराव संमत करण्यात आला होता. त्याच अनुषंगानेच आज पंचवीस फेब्रुवारी रोजी बैठकीचे औचित्य साधून अतिथी हॉटेल समोरील जागेत स्मारकाच्या जागेवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाचे असे नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला मारुती मामा बनसोडे, विठ्ठल रबदडे, आनंद बनसोडे, प्राध्यापक तुकाराम साठे, अरविंद काका देशमुख, सुनील देशमुख, सुरेश भुमरे, अभय कुंडगीर, हनुमंत डाके, लक्ष्मण बोबडे, माधव खुने, आबासाहेब खुने, राजेश बालेटकर, इंद्रजित लेवडे, सुरेश चांदणे, एकनाथ पारटकर, प्रताप लांडे, किशोर इंगळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
तमाम धनगर समाज बांधवच नव्हे तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांचं स्वप्न लवकर साकार होईल. या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी सुशोभीकरणाच्या माध्यमातून सर्व सुख सोयीयुक्त असं या ठिकाणी हे भव्य स्मारक सर्व समाज बांधवांच्या सर्व समाज बांधवांच नव्हे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांच्याच वतीने या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण परभणी जिल्ह्याचं स्वप्न लवकर साकार. पण त्यांनी महानगरपालिकेचे तत्कालीन महापौर, सर्व माननीय सर्व नगरसेवक, सूचक, अनुमोदक यांनी जो आम्हाला सहकार्य केले त्यांचे या ठिकाणी मी विशेष असे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आम्हाला महानगरपालिकेला ठराव दिल्यामुळेच आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकलो. त्यामध्ये त्यांचंसुद्धा मी आम्ही मी यांच्या भाषणामध्ये आपण ऐकलं असेल की त्यांनीसुद्धा आभार व्यक्त केले. सर्व समाज बांधवांच्या वतीनं परत एकदा महानगरपालिकेच्या सर्व महापौर असतील, सर्व सन्मान्य सदस्य असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, त्या सर्वांचे मी या ठिकाणी पुन्हा एकदा आभार.
प्रशासन आणि धनगर समाज बांधव याच्या वतीनं आज कलेक्टर साहेबाचा सुद्धा एक पत्र होतं किंवा नियोजित जागेवरच त्या ठिकाणी अतिक्रमण वाढत असल्यामुळं त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित पुतळ्याची जागा म्हणून त्या ठिकाणी एक बोर्ड लावावा, फलक लावावा. त्यामुळं आज या ठिकाणी फलक लावलेला आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये मारुतरावजी बनसोडे पैलवान आणि समाज बांधवांनी या ठिकाणी एक या ठिकाणी निवेदन केलं की एकतीस मेच्या आत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा नियोजित जाग्यावर पुतळा शंभर टक्के होणार, यात कुठलीही शंका नाही.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खानापूर परिसरात असणाऱ्या लष्करी शिवबा मित्र मंडळाच्या वतीने व कैलासवासी गंगाराम शिंदे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून व्याख्यान, कीर्तन व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सकाळच्या सत्रात विष्णू सहस्त्रनाम अकरा वेळ जप करण्यात आला आणि लष्करी शिवबा मित्र मंडळाच्या वतीने अतिशय शिस्तबद्धपणे हा कार्यक्रम चालला. सायंकाळच्या सत्रात शिवव्याख्याते आरोही खंदारे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला, तर हबप अजित महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनाचाही कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाच्या संयोजनात वसंत सोपानराव शिंदे, ऋषिकेश मोहिते यांचा हा मोलाचा वाटा उचलला आहे.
लष्करी शिवबा मित्र मंडळातर्फे सुंदर आता असा अतिशय छान असा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व श्री हबप अच्युत महाराज दस्तापूरकर यांचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठं कीर्तन आहे आणि आरोही खंदारे एक छोटी मुलगी, युवा मुलगी आहे, तिलाही कीर्तनाचा तिचंही व्याख्यान आहे. आता काही वेळातच आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे. लष्कर शिवबा मित्र मंडळातर्फे फक्त ह्या कार्यक्रमाची एकात्मता ठेवण्यासाठी ठेवण्याचा हाच विषय की.
बरोबर आहे. या या विचाराच्याच पार्श्वभूमीवर लष्कर शिवबा मित्र मंडळ दरवर्षी असेच कार्यक्रमाचे आयोजन करतात. तसंच त्यांनी यावर्षीसुद्धा शिव शिवजयंती निमित्त हबप अच्युत महाराज यांचे कीर्तन ठेवलेलं आहे खानापूर फाटा येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजता व तसेच श्री आरोही खंदारे यांचं यांचंही व्याख्यान होणार आहे शिव छत्रपती महाराज यांच्या जीवन जीवनावर, त्यांच्या पूर्ण कार्यावर. तर आम्ही लक्ष शिव शिवमित्र मंडळाचे अभिनंदन करतो व खानापूर गावाच्या परिवारामार्फत सगळ्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
कार्यक्रमाला आम्हाला प्रतिसाद दिला. आमचे अजयरावजी बॉस माननीय यांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद दिला. आमचे दादा स्वर्गीय गंगारामजी शिंदे हे आज नाहीत, पण आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून हा कार्यक्रम पूर्णपणे करत आहोत आणि आम्हाला दरवेळेस असाच प्रतिसाद मिळत राहील हे सर्वांकडून आम्ही.
चोवीस फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने मोठ्या आनंदाने परभणी शहरात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची शहरात प्रमुख असलेल्या वसमत रोडवरून वाजत गाजत ढोलताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. खानापूर नगर येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. खानापूर येथे आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक विठ्ठल घुले सर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी मार्गदर्शन करताना घुले म्हणाले की महामानवाचे विचार अंगीकार करून आपल्या जीवनाचा सर्वांगीण विकास साधता येतो. राष्ट्रसंत रविदास यांचे विचार मानवतेच्या कल्याणासाठी होते. चर्मकार समाज बांधवांनी त्यांचा विचार तळागाळापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
गुरु रविदास महाराजांची जयंती. तेराव्या शतकामध्ये गुरु रविदास महाराजांचे क्रांतिकारी विचार घेऊन आज आम्ही युवा पिढी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने खानापूर या ठिकाणी ढोल ताशा लेझिम पथक, हलकी पथक जोराच्या तयारीमध्ये आम्ही इथं ही मिरवणूक काढलेली आहे.
या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून समाजभूषण सहादू ठोंबरे, नरहरी सोनवणे, मुरलीजी ठोंबरे, पंढरीनाथ धोंडगे, मुंजाजी शेवाळे, रामकिशन कांबळे, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सुखदेव धोंडगे, महादू शिंदे, विनोद गोरे, प्रकाश गोरे, अनिल शिंदे, अभिजित माने, बालाजी भिंगे, राजेश गोरे, बाळासाहेब अवसार, अविनाश जाधव, गजानन मुंडे, इंद्रजित धोंडगे, सुग्रीव ठोंबरे आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
व तसेच इथं व्याख्यानाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे प्राध्यापक घुले साहेब हे उपस्थित होते. तरी सर्व बांधवांना मी सांगतो चर्म
आता मंदिरं देखील रविदास महाराज यांची उभारली जात आहेत, तर महापुरुष आहेत, तर परभणी शहरात मंदिर किंवा रविदास महाराज यांचा पुतळा उभारावा असे वाटते का सर आपल्याला?
नाही, बिलकुल. आता सध्या प्रयत्न चालू झाले आहेत. तुम्हाला लवकरात लवकर मंदिर होईल. आणि मंदिर केवळ मंदिर हे मंदिर करून आपल्याला देवातला एक देव वाढवायचा नाही.
संत रविदास महाराजाचे क्रांतिकारी विचार, प्रबोधनकारी विचार आहेत. समाजाला अंधश्रद्धेतून रूढी बाहेर काढण्याचे विचार आहेत. जेव्हा आम्ही मंदिर स्थापन करतो त्या मंदिराला प्रबोधन केंद्राचं नाव देतो.
बर.
रविदास महाराज प्रबोधन केंद्र अशा पद्धतीचे स्थापना होणार आहे. रविदास महाराज मंदिर म्हणून नाही, तर रविदास महाराज प्रबोधन केंद्र या पद्धतीने सुरू होणार आहे. परभणीमध्ये सुद्धा तुम्हाला लवकरच एक चांगलं असं प्रबोधन केंद्र रविदास महाराजांच्या नावानं पाहायला मिळेल आणि तिथं आपण सर्वांच्या साक्षीने ते लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा करतो.
येस.
महासंघाच्या माध्यमातून श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती आपण या ठिकाणी हर्ष उल्हासामध्ये साजरी केलेली आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून श- चर्मकार समाजाच्या अनेक मागण्याचा आज या ठिकाणी या अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे यांच्याकडं मागण्यांचं निवेदन सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी चर्मकार समाजाच्या जे काही मागण्या आहेत की जिल्ह्याच्या ठिकाणी एक असं प्रबोधन केंद्र शासनाच्या वतीनं करण्यात यावं, स चर्मकार समाजासाठी वेगवेगळ्या ज्या सुविधा उप आपल्या समाजासाठी करता येतील त्या सुविधांचा सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी या समाजासाठी जो काही निधी आहे तो दिला.